आज आपण बेसनची वडी कशी करणार आहोत ते बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आता आपण साहित्य बघून घेऊया. आपण बेसन घेतलेलं आहे दोन मोठे चमचे, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरं ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे. बा उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर, मीठ, जिरं आणि हळद. मध्ये एक चमचा तेल ॲड केलेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित फुलले की आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण जो हिरवी मिरची आणि लसूण जिरं ह्याचा ठेचा घेतला होता करून तो टाकून घेऊया. आपण अर्धा चमचा हळद टाकू आणि चवीपुरतं मीठ ॲड करून घेऊया. मध्ये एक ग्लास पाणी ॲड करून घेणार आहोत आणि ते पाणी चांगलं उकळलं मग आपण त्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपलं आता हे उकळलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये काय करायचंय, एका बाजूने बेसन टाकायचंय आणि एका बाजूने ते ढवळत राहायचंय, नाहीतर त्याच्या गाठी गाठी होतील. असं एका वेळी दोन कामं करायची आहेत. आता आपण बेसन करताना एक लक्षात घ्यायचं की ते कंटिन्यू ढवळत गेलं पाहिजे, नाहीतर त्याचे गाठी गाठी होतात. आपलं किती व्यवस्थित आता बेसन उकळलं आहे. आपण ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि थोडी ठेवणार आहोत आपण वरतून परत ती टाकण्यासाठी. कोथिंबीरचं प्रमाण जास्त टाकायचं आहे यामध्ये. हे व्यवस्थित पूर्ण मिक्स करत राहायचंय, कंटिन्यू त्याला चमच्याचा वापर हे ढवळतच राहायचंय आपण, कारण ते हरभऱ्याच्या डाळीचं असतं, ते पचायला जरा जड असतं. ती डाळ व्यवस्थित बेसन शिजलं तर ते चवीलाही छान लागतं. आता आपण हे दहा मिनिटं ह्याची एक वाफ काढून घेऊया मंद आचेवर. हे पहा, तुम्ही बघू शकता आपलं बेसन किती व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण प्लेटला थोडंसं एक चमचा आपलं नॉर्मली एक टिपका असं तेल चोळून घेऊया. आता आपण ह्यामध्ये हे बेसन टाकून घेऊया. गरम आहे तोपर्यंतच हे ह्यामध्ये टाकायचे. असं आपण आता हे पूर्ण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकत्र असं त्या प्लेटमध्ये व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपण. ते दोन मिनिटं थंड व्हायला ठेवायचे आता प्लेटमध्ये. आता ह्यामध्ये वरती बारीक चिरलेली आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपण या यावर बारीक खिसलेला खोबरं पण टाकून घेणार आहोत. खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल.
पण ते छान लागतं टाकल्याने आणि मुलं काय त्यामुळे आवडीने खातात हे वेगवेगळं असं पदार्थ. मग बघू शकता तुम्ही आता किती व्यवस्थित आपलं हे थंड झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. तुम्ही ह्याला पाहिजे तर डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता की जेणेकरून ते बघून मुलं आवडीने खातील, किंवा चौकोनमध्ये पण तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही ते कट करू शकता. सुरीच्या साहाय्याने आपण हे कट करून घ्यायचे. ते पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि मग कट करायचं, म्हणजे ते व्यवस्थित त्याच्या वड्या आपल्याला बाहेर काढता येतात. हे पहा आता आपण असे कट करून घेतल्या. बघू शकता तुम्ही आपली वडी किती व्यवस्थित अशी निघली आहे. आता अशाच प्रकारे आपण सगळ्या वड्या आपल्या काढून घेऊया. हे पहा अशा प्रकारे आपली बेसनची वडी ही रेसिपी आता खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता आपली वडी किती व्यवस्थित झालेली आहे. हे पहा, त्याबरोबर आपण बाजरीची भाकर आणि कांदा हे खाणार आहोत. त्यामध्ये तुम्ही बाजरीच्या भाकरीऐवजी चपातीसुद्धा खाऊ शकता, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा नाचणीची भाकरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशाच प्रकारे पातळ बेसनची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर पोस्ट केली आहे, ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही ती रेसिपीसुद्धा नक्की बघू शकता, तुम्हाला ती आवडेल.